व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं पत्रकारांचे विविध हक्क व न्याय मागण्या मान्य करून नियमावली जाहीर करावी अशा आशयाचं निवेदन नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं हे निवेदन स्वीकारलंय. व्हॉईस ऑफ इंडिया ही राज्यातील नंबर 1ची पत्रकार संघटना असून संघटनेच्या वतीनं पत्रकारांचे विविध हक्क, न्याय व मागण्यांसाठी सर्व पत्रकार बांधवांचं आज राज्यभर आंदोलन करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून नाशिक शहर व जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. शासन, राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाची वागणूक देत आहे, हे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलं. येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉईस ऑफ मीडिया हजारो पत्रकारांना घेऊन आज रस्त्यावर उतरत आहे. या संदर्भात शासनाचं वारंवार लक्ष वेधूनही ठोस अशी भूमिका न घेतल्यानं व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलं. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष कुमार कडलग, जिल्हा सरचिटणीस देवानंद बैरागी, कार्याध्यक्ष मायकल खरात, महानगराध्यक्ष इम्रान शेख, हेमंत काळमेघ, नरेंद्र जोशी, रश्मी मारवाडी, संजय परदेशी, करणसिंग बावरी, सुनीता पाटील, नासिर मंसुरी, योगेश रोकडे, गोकुळ निकम, नितीन चव्हाण, सचिन गायकवाड, शैलेंद्र साळी, पल्लवी शेटे, ज्ञानेश्वर सुरासे, सुनील मगर, शमशाद पठाण यांच्यासह शेकडो पत्रकार सहभागी झाले होते.